हे जे तुम्हाला दिसत आहे बंजारा विरासत, हे एक अप्रतिम संपूर्ण भारतभरातील बंजारा समाजाची संस्कृती आपल्याला इथे दाखवलेली आहे. भारतातलं कुठलंही ठिकाण आधुनिक जगामधील असं नसेल एवढा सुंदर हे बंजारा विरासत पोहरादेवी येथील आहे. स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या All Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवर. सध्या आपण आहोत वाशीम जिल्ह्यातील आणि मानोरा तालुक्यातील पोहरादेवी या धार्मिक आणि सांस्कृतिक ठिकाणाला, तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी आपण आलेले आहोत. पोहरादेवी ही बंजारा समाजाची काशी आहे. अखंड भारतभरातून येथे बंजारा समाजातील बांधव मोठ्या श्रद्धेने, आस्थेने संत सेवालाल महाराज आणि या जगदंबा मातेच्या दर्शनासाठी येत असतात. कुठलेही संत एका समाजासाठी कार्य करत नसतात. संत सेवालाल महाराजांनी सुद्धा अखंड मानवजातीसाठी कार्य केलेलं आहे. हे जगदंबा मातेचा मंदिर परिसर, याच बाजूला हे जे क्रेन दिसते तुम्हाला, इथे संत सेवालाल महाराजांची समाधीचं काम सुरू आहे. हा मंदिर परिसर आहे. या परिसरामध्ये संत सेवालाल महाराजांची पगडी ठेवलेली आहे. त्याचबरोबर त्यांच्या समाधीस्थळाचं भव्य दिव्य असं बांधकाम सुरू आहे. या येथे आपल्याला त्यांच्यानंतरचे रामराव बापू यांची ही पगडी आहे आणि ही त्यांची गादी आहे. त्यांनी जी पगडी परिधान करत होते त्या पगड्या आणि त्यांचं संपूर्ण साहित्य येथे ठेवलेलं आहे.
आणि संत सेवालाल महाराजांची जी पगडी आहे ती मात्र सध्या तिकडे जाण्यासाठी परवानगी नाही, कारण बांधकाम चालू आहे. त्यानंतर रामराव बापूच्या नंतर बाबूसिंगजी महाराज, परमपूज्य बाबूसिंगजी महाराज हे सध्या आहेत. आणि हे जे आहे हा नंगारा, या ठिकाणी आपण जाणार आहोत, जिथे बंजारा संस्कृतीचं अत्यंत सुंदर विलोभनीय दृश्य, संस्कृती, लोकसंस्कृती, लोकजीवन साकारलेलं आहे. ती भव्य दिव्य सृष्टी, त्या सृष्टीमध्ये आपण जात आहोत. प्रौढांसाठी प्रति व्यक्ती दोनशे रुपये, तर चार ते चौदा वर्षापर्यंत थोडे कमी पैसे इथे आकारले जातात. हा संपूर्ण परिसर सोळा एकरचा आहे, ज्यामध्ये हा नंगारा भवन आहे, बंजारा विरासत आहे. आणि सुरुवातीलाच हे आपल्याला गेटवर बंजारा भाऊ बहीण असा एक संदेश आहे. आणि भारतभरातील संपूर्ण राज्यातील बंजारा_समाज येथे आपल्याला दाखवलेला आहे प्रांगणामध्येच. आणि हे जे तुम्हाला मंदिर दिसत आहे ही प्रतिकृती आहे संत सेवालाल महाराजांच्या समाधीस्थळाची. या पद्धतीचं ते समाधीस्थळ तिथे साकारत आहे. आणि बरोबर हे जे बाजूला रामराव बापू आहेत त्यांचं होतं ते. आणि हे बघा, एकदम छान व्हेंटिलेशन. आणि एकदम सुरुवातीला आपण जर पाहिला तर आकाशाला गवसणी घालणारा सेवाध्वज आपण पाहिला. हे जे वर तुम्हाला नंगारा भवनचं काळा भाग दिसतो वरचा, ती स्क्रीन आहे. ती रात्र झाल्याच्यानंतर किंवा एखादा विशेष प्रसंग असेल तेव्हा त्यावर म्हणजे ही संपूर्ण स्क्रीन आपल्याला चालू झालेली दिसते. सध्या ती बंद आहे. हा नंगारा बंजारा संस्कृतीचं एक महत्त्वाचं प्रतीक आहे आणि म्हणून ही इमारतसुद्धा नंगारा समा नंगाराच्या आकाराची येथे साकारलेली आहे. मित्रांनो, बंजारा विरासत अर्थात पोहरादेवी, तालुका जिल्हा वाशीम या ठिकाणी आता हे जे तुम्हाला दिसत आहे बंजारा विरासत, हे एक अप्रतिम संपूर्ण भारतभरातील बंजारा समाजाची संस्कृती आपल्याला इथे दाखवलेली आहे. सुरुवातीला गेटवरच भारतभराचे बंजारी समाजाचे सगळे लोक म्हणजे सगळ्या राज्यातील दाखवलेले आहेत. आणि बंजारा विरासत हे दाखवत आहे. याचं तिकीट आहे दोनशे रुपये प्रौढांसाठी आणि दहा वर्षाच्या खाली या मुलांसाठी साठ तिकीट आहे. आणि या बिल्डिंगमध्ये जवळपास चार तीन चार मजली बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये आतमध्ये ज्या ज्या गोष्टी जी जी संस्कृती आहे हे सगळं मी तुम्हाला इत्थंभूतपणे दाखवणार आहे. आपण या बंज नंगाराच्या आकाराची ही जी इमारत आहे यामध्ये प्रवेश करणार आहोत. आणि हे वर जे दिसते ही आहे स्क्रीन.
आपण सध्या बंजारा विरासतमध्ये प्रवेश करत आहोत आणि एक अप्रतिम विलोभनीय दृश्य जे बंजारा समाजाची जीवनशैली, वस्त्र, कलात्मकता, वस्तू आणि परंपरागत वस्तूंचे प्रदर्शन आपल्याला दाखवणार आहे.
बघायचं आहे. समोर तुम्हाला हेडफोन भेटणार आहे. हेडफोनची काळजी घ्यायची आहे, कारण की हेडफोन महाग आहे आणि लहान पुढे जायचं आहे. फक्तच या गॅलरीमध्ये तुम्हाला फोटो व्हिडिओ तुम्ही काढू शकता. आणि जेव्हा तुम्ही वरती जासाल, जेव्हा रॅम्पवरून खाली जासाल, पायरीवरून खाली जासाल, तेव्हा वाकून बघायचं नाहीये हेडफोन असताना. हा, चला.
या पहिल्या गॅलरी गॅलरीपासून बंजारा विरासत अर्थात बंजारा समाजाचं अतिशय जुन्या काळापासून त्यांचे जीवन, त्यांचे वस्त्र, कलात्मकता, परंपरागत वस्तू, त्यांचं जीवनमान या सगळ्यांचं देखावे या बंजारा विरासतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. अप्रतिम एक अनुभव. आणि जेव्हा आपण यामध्ये शिरतो, जेव्हा या संपूर्ण गोष्टी पाहतो, तेव्हा आपण स्वतःला अनेक प्रश्न विचारत राहतो. एवढ्या सुबक, हुबेहूब वाटणाऱ्या आणि अत्यंत देखणे देखावे तयार तरी कसे केले असतील, किती कलात्मकता, किती सुबकता या कलेमध्ये आपल्याला दिसून येते, हे प्रत्यक्ष गेल्याच्या नंतर कैक पटीने तुम्ही अनुभवू शकता. ही पहिलीच गॅलरी आहे आणि या पहिल्या गॅलरी गॅलरीपासून आपल्याला सूचना सुरुवातीलाच देतात. यामध्ये आपण व्हिडिओ वगैरे काढू शकता. आणि हे बघा, इथे हुबेहूब संत सेवालाल महाराज, रामराव बापू महाराज, वसंतराव नाईक आणि बंजारा समाजातील पद्मभूषण, पद्मविभूषण पुरस्कार मिळव मिळवणारे आणि बंजारा संस्कृतीला जपणारे सर्व संत महात्मे, महापुरुष, थोर पुरुष यांचे आपल्याला स्टॅच्यू समोर दिसलेले आहेत. आणि ही ती गॅलरी पहिली, ज्याचं वर्णन इथे मी करणं म्हणजे अतिशय तोकडं होईल. अत्यंत सुंदर विलोभनीय आपल्याला दृश्य इथे पाहायला मिळते. हुबेहूब इथे प्रत्येक स्टॅच्यूच्या खाली नावे दिलेली आहेत. संत सेवालाल महाराज आहेत हे, रामराव महाराज, आणि वर संपूर्ण स्क्रीन आहे. स्क्रीन म्हणजे आपण आपल्या कल्पनेच्या बाहेरच्या गोष्टी आहेत, एवढं सुंदर आणि रंगत संगत. त्यानंतर संपूर्ण बंजारा भाषेतील गाणे आपल्याला या गॅलरीमध्ये ऐकायला मिळतात. पुढे गेल्याच्या नंतर एक झाडाच्या आकाराचं, इथे तर बंजारा_समाज म्हणजे काय आपल्याला इथे कळेल.
ते शिंगाड्या, सोनार, ढाल्या
अच्छा, हे म्हणजे बंजारामधील प्रकार, सगळे प्रकार आहेत.
सगळ्या बंजारामध्येच आहे. हा, नावी पण आमच्या ह्याच्यात येते, सोनार पण आमच्या ह्याच्यात येते, ढाल्या पण आमच्या ह्याच्यात येते, बाजीगर जोगी पण आमच्या ह्याच्यात येते.
अच्छा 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 बरं.
हा, धाडी बंजारा तर हे मथुरा तांडव
गोरमाटी, गोर गोरमाटी म्हणजे गोर बंजारा.
भाट वगैरे सर्व बंजारामध्ये येते ना. हे त्यांचं पेहराव. हो,
हां हां.
हे पाव आहे.
दागिने घडवणं सुरू आहे. हे दागिने
दक्कन के बंजारा, दक्कन मधलं ते
दक्कन के दक्कन म्हणजे हम्म
दक्कन के बंजारा समाज के गहना. बेल्टवर कोथळी
अरे ते
ते वेगळं. बरोबर. जसं लखनचा फोटो काढू मी आम्ही राठोडमध्ये हे एवढे वगैरे आहे ना राठोडमध्ये.
काय ते ते वेगळं. राठोडमध्ये एवढे, जाधव वडद्यामध्ये एवढे, वडत्या.
हा, उदावत, राजावत, कडावत असं एवढे, मुकेरीमध्ये एवढे, ते बी मूळ चव्हाणमध्ये वेगळे.
अरे बापरे.
ते तुर्की, ते लबान, ते नावी.
म्हणजे पूर्ण बंजारा समाजात टोटल.
पवारमध्ये पण ते बघा इसळावत पवार वेगळे.
येथे आपल्याला ग्रामीण भागातील लोकजीवन पाहायला मिळते. बंजारा समाजासोबतच अनेक समाजाचं आणि भारतीयांचं लोकजीवन त्यावेळेस जवळपास सारखं होतं, परंतु बंजारा समाज आपली एक स्वतःची वेगळी ओळख जपून कशा पद्धतीनं होते त्याचं येथे स संपूर्ण चित्रण आपल्याला दिसते. हे वादक, वीणा, त्यानंतर वीणा, तबला
ना हे तर विना तामिळनाडू, ते दिल्ली, गोवा, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, राजस्थान, झारखंड, ओडिसा.
येथे आपल्याला दिसते. पुढे विविध राज्य आणि त्या राज्यातील किती भाग किंवा कुठल्या भागामध्ये बंजारा समाज आहे ते दाखवलेलं आहे.
वर आहे, कमाल आहे.
आता म्युझियममध्ये यापुढे हेडफोनमध्ये जे इन्स्ट्रक्शन असेल त्यानुसार चालायचं.
खर्च आहे तेव्हा ते आहे.
मस्त छान गाणे सुरू आहे त्याच्यामध्ये.
चला जाऊ, चला.
येथे फक्त प्रौढांना हेडफोन मिळतात आणि त्यानंतर लिफ्टच्या सहाय्याने आपल्याला वरच्या मजल्यावर नेले जाते.
हे बघा, आठव्या मजल्यावर लवकर.
हं?
आठव्या मजल्यावर हे बघ, अर्ध्या मिनिटामध्ये आठव्या मजल्यावर आलो आम्ही. अर्ध्या मिनिटामध्ये हो, दहा सेकंद, जवळपास दहा सेकंदामध्ये आठव्या मजल्यावर आलो.
दहा सेकंद.
आतमध्ये आल्याच्या नंतर दोनशे रुपये तिकीट वाटत नाही. दोनशे रुपये.
खरं तर यानंतर जे हेडफोन दिलेले आहेत त्या हेडफोनच्या माध्यमातून इतिहास सांगितला जातो आणि ही दृश्य समोर दिसतात. अर्थातच जेव्हा आपण विना हेडफोनचे या गॅलरीमध्ये जाऊ किंवा उर्वरित आता यापुढील सगळ्या गॅलरीमध्ये जाऊ तेव्हा आपल्याला आवाज येत नाही खुल्या कानाने, त्यासाठी लागतात हेडफोनच. परंतु अडचण अशी आहे की लहान मुलांना हेडफोन हे देत नाहीत आणि ती मागणी आम्ही त्यांना व्हिडिओ कॉलद्वारे, माफ करा, व्हिडिओद्वारे त्यांनी आमची प्रतिक्रिया घेतली तेव्हासुद्धा दिलं आणि लेखीसुद्धा त्यांना आम्ही दिलं. तर हा इतिहास जो आहे म्हणजे बंजारा_समाज सुरुवातीला व्यापार करायचेत बैलाच्या माध्यमातून आणि या गॅलरीमध्ये बैल चालताना इतका प्रचंड हादरा आणि खूप सुंदर दृश्य तर दिसतेच, परंतु समजा हजारो बैल एखाद्या ठिकाणाहून जर जात असतील तर जमीन जशी हादरते, जसे बैलाच्या खुरांचे आवाज येतात, ते इथे एक वेगळा अनुभव आपल्याला इथे पाहायला किंवा अनुभवायला मिळते. मी जे सांगत आहे यापेक्षा कितीतरी पटीने अप्रतिम इतिहास माझ्या हेडफोनमध्ये मी ऐकत आहे, परंतु आमच्यासोबत लहान मुलं असल्यामुळे अनेक वेळा त्यांना हेडफोन द्यावे लागत होते. आणि हे जे आपल्याला दृश्य दिसत आहे बैल चालण्याचे आणि पाठीवर जे दिलेले आहेत ते पोते ज्या पखाली केलेले आहेत यावर धान्य म्हणजे धान्य वाहा वाहून एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी नेण्यासाठी बंजारा_समाज बैलाचा वापर करत असत. एका गावावरून दुसऱ्या गावावर मैलोन मैल हा समाज व्यापार करत असायचा. त्याचबरोबर सेवा आणि राजे महाराजे यांच्या सैन्यासाठी अन्नधान्य पुरवण्याचं कामसुद्धा बंजारा आणि वंजारी समाजसुद्धा करायचे. या बंजारा विरासत या म्युझियमचं उद्घाटन भारताच्या पंतप्रधानांनी पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी केले होते आणि हे संग्रहालय बंजारांचा इतिहास, परंपरा, जीवनशैली आणि सांस्कृतिक वारशांचं दर्शन आपल्याला घडवते. खरं तर आपण जेव्हा इथे भेट द्याल तेव्हा आपण सर्वांनी पाच वर्षाच्या मुलापासून सर्वांना हेडफोन द्यावी अशी मागणी करा, कारण हा खरंच इतिहास अनुभवण्यासारखा, ऐकण्यासारखा आहे. परंतु लहान मुलं सोबत जर असेल तर मुलं ते हेडफोन घेण्याचा हट्ट करतात आणि मुलांनी खरं म्हणजे ऐकायला पाहिजे.
तर त्यांना ते हेडफोन नसतात. इथे बघा, जिथे जाल, जी गॅलरी पाहाल ती गॅलरी अप्रतिम सुंदर आणि कितीतरी मोठे मोठे शब्द, म्हणजे शब्द कमी पडावेत एवढं सुबक सुंदर इथे बनवलेले आहेत देखावे. आणि तितकाच सुंदर इतिहास, त्या इतिहासाची टोनिंग. आणि विशेष म्हणजे सांगायची अजून एक गोष्ट राहिली, आपण जर बंजारा भाषे बंजारा असाल किंवा बंजारा भाषा जर आपल्याला येत असेल तर बंजारा भाषेतील हेडफोन आपल्याला दिले जातात, मराठी भाषेतील हेडफोन आहेत आणि हिंदी भाषेतील. म्हणजे भारतभरातून कुठूनही माणूस या म्युझियममध्ये जर आला तर त्याला येथे त्या भाषेमध्ये म्हणजे तीन भाषेमध्ये आपल्याला हा इतिहास ऐकता येतो. तर हे तुम तुम्हाला जे दृश्य दिसत आहेत हे दृश्य इतिहास सांगता सांगता हे दृश्य दाखवत आहेत ते, परंतु तो इतिहास त्या हेडफोनमध्ये असल्यामुळे जसाचा तसा तुम्हाला ऐकायचा असेल तर म्युझियमला नक्की भेट द्या. हे वाळवंटातील आहे, उंट आहे, म्हणजे बंजारा_समाज भारतभर पसरलेला आहे याचा आपल्याला इथे पुरावेच मिळतात. म्हणजेच बैल असो, त्यानंतर उंट असो, या प्राण्याच्या माध्यमातून व्यापार सेवा बंजारा समाजाने केली. हे खेडं आहे, हा व्यापार आहे. इथे आपल्याला एक बाजारपेठ दिसते. एकदम जुन्या काळापासून आपण इतिहास पाहत आलेले आहोत. आणि हे संत संत सेवालाल महाराज यांचा हा घोडा दाखवलेला आहे आणि संत सेवालाल महाराज त्यावर विराजमान होऊन जात आहेत. ही गॅलरी आहे आणि या गॅलरीमध्ये आसपास आपल्याला संत सेवालाल महाराज असतील किंवा ते इतर दिखावे असतील, त्यांचा घोडा असेल. त्यानंतर हे संत सेवालाल महाराज एका दाट झाडाखाली बसून समाज प्रबोधन करताना आपल्याला दिसत आहेत. आणि बघा हे किती सुंदर, ज्या ठिकाणी जाल त्या ठिकाणी सुंदर. आणि एकदा आपण आत शिरल्याच्या नंतर तीन ते चार तास आपण आतमध्येच असतो, मन भरत नाही.
मल्टिप्लेक्स थिएटर पण नाही असं कुठलं, सगळं फिक्क.
मित्रांनो, भारतातलं कुठलंही ठिकाण आधुनिक जगामधील असं नसेल एवढा सुंदर हे बंजारा विरासत पोहरादेवी येथील आहे. नक्की म्हणजे आधुनिक तंत्रज्ञान, त्यानंतर विरासत, त्यानंतर जे कलाकार आहेत त्यांचे कलाकृती, इंजिनियरच्या संकल्पना, या सगळ्या गोष्टीचा अप्रतिम अप्रतिम मिलाप म्हणजे बंजारा विरासत. नक्की पहा.
नाही नाही, इतिहास चांगला असेल सर.
जुन्या काळापासून तर इतिहास ऐकत ऐकत आपण या गॅलरीमध्ये आलो आता आणि इंग्रजकालीन काळापर्यंत आपण इथे आलो. आता बंजारा समाजाचं महत्त्वाचं जे पशुधन होतं ते पशुधन आणि बंजारा समाजाने हिरिरीने स्वातंत्र्य लढ्यातसुद्धा घेतलेला सहभाग, दाखवलेलं शौर्य आपल्याला या गॅलरीमध्ये ऐकायला मिळते. येथे इंग्रजांनी जे बंजारा समाजाचे प्राणी होते किंवा त्यांचा व्यापार होता, ज्याच्यावर उदरनिर्वाह चालायचा, त्याच्यावर बंधनं आणणे सुरू केले. म्हणजे हे संपूर्ण जिथे बंधन आणले तेथून तो गाव सोडायचा, तो एरिया सोडायचा आणि पुढे जायचं. परंतु पशु अत्याचार अतिचार अधिनियम जेव्हा लावला तेव्हा खरी पंचायत बंजारा समाजाची आली. म्हणजे इंग्रजांनी कुचंबना सुरू केली, जंगलामध्ये चराई करायला मनाई सुरू केली. एवढं मोठं पशुधन कुठे चारायचं आणि ज्यावर संपूर्ण आपला उदरनिर्वाह आहे तो कसा करायचा. त्यानंतर ही रेल्वे सुरू झाली. विदर्भाचं विदर्भात यवतमाळ तेव्हा मँचेस्टर असायचं, म्हणजे मँचेस्टर म्हणून ओळखलं जायचं कापसासाठी. आणि तेव्हासुद्धा विदर्भातून एक शकुंतला रेल्वे सुरू केली. हे इथं स्वातंत्र्य लढ्यामध्ये जिथे जिथे समाजाने बंड केला त्या ठिकाणी तिथे इंग्रजांनी शिक्षा दिली. अक्षरशः झाडावर पाच पाच दहा दहा मृतदेह लटकवले. त्यानंतर क्रिमिनल ट्राईब ॲक्ट हा सुद्धा आणला. म्हणजे माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी इंग्रजांनी काहीही ठेवलं नव्हतं. जबरदस्ती पकडणे, हे अशा जेलमध्ये आणणे, अत्याचार करणे, ह्या अनेक गोष्टी या समाजाने आपल्या अंगावर घेतल्या. प्रचंड कुचंबना या समाजाची तेव्हा झाली. पशुधनावर निर्बंध आणल्याच्या नंतर हा समाज छोट्या मोठ्या व्यवसायाकडे वळला. ग्रामीण भागात मिळेल तो व्यवसाय करणे या समाजाने सुरू केले. दुग्ध व्यवसाय असेल. त्यानंतर जेलमध्ये ज्यांनी बंड केलं किंवा जे इंग्रजांच्या तावडीमध्ये मिळाला, ज्यांनी नियम पाळले नाही त्यांना जेलमध्ये डांबून ठेवणे आणि सतत मजुरी करायला लावणे अशा गोष्टी या समाजाने अनुभवल्या. पुढे पुढे इथे आपण पाहू शकतो की पंडित जवाहरलाल नेहरूच्या नेतृत्वात एकोणीसशे छत्तीसमध्ये या समाजाला न्याय मिळायला सुरुवात झालं. त्याच्यानंतर बंजारा जागरण आंदोलन स्थापन झालं. त्यामध्ये समाजातील मोठे व्यक्ती सहभागी झाले. बंजारा बॉईज हॉस्टेल सुरू झाले, ज्यामधून समाजाची मुलं शिकायला लागली. म्हणजे अत्यंत जुन्या काळापासून स्वातंत्र्यपूर्व काळापर्यंत हे दृश्य आपण पाहत आहोत. येथे बॉईज हॉस्टेल सुरू झाले, तिथे समाजाची मुलं शिकायला राहू लागली. समाज सुधारत होता, पुढे जात होता. आणि स्वातंत्र्याच्या नंतर एकोणीसशे बावन्नला यु विमुक्ती दिवस हे एक आपल्याला येथे पाहायला मिळते. आणि हे अलीकडील जे अलीकडील दृश्य जे स्वातंत्र्याच्या नंतर वीस पंचवीस चाळीस वर्षाच्या आधीची आणि शेवटपर्यंत जेव्हा आपण जाऊ तेव्हा आज तागायत हा समाज, या समाजाची स्थिती काय असं संपूर्ण आपल्याला चित्र दिसते. आणि हे गाव अलीकडील गावे आहेत, ही पंधरा वीस वर्षाच्या आधीपासून तेव्हाची ही चित्र आपल्याला दिसत आहे. म्हणजे अगदी आधीच्या सुरुवातीच्या काळापासून आतापर्यंत आपल्याला सर्व दिसते. त्यानंतर हे जे भिंतीवर फोटो आहे, समाजासाठी दिलेलं योगदान, समाजासाठी केलेलं काम, अशा व्यक्तीचे इथे फोटो लावलेले आहेत. प्रत्येक गॅलरीमध्ये एक एक टप्पा कसा सुधारत गेला हा समाज आणि त्या समाजाचा प्रत्येक इतिहास म्हणजे प्रत्येक पानावरचा इतिहास आपल्याला इथे वाचायला मिळतो, ऐकायला मिळतो, अनुभवायला मिळतो. त्यानंतर ही
नाही झालं, लावून बघ, लावून बघा आता.
अलीकडील काळात स्वातंत्र्याच्या नंतर आणि मला वाटतं पंधरा वीस किंवा तीस चाळीस वर्षाच्या दरम्यानचा हे दृश्य आहे. येथे आपल्याला प्रत्येक ठिकाणी ए सी, त्यानंतर अत्याधुनिक तंत्रज्ञान आपल्याला अनुभवायला मिळते. हे वसंतराव नायकाचं भाषण आणि पाठीमागे मोठे मोठे तत्कालीन नेते आपल्याला अनु दिसतात. आणि हे जे स्टॅच्यू आहे हे अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आवाज आणि हावभाव आपण इथे अनुभवू शकतो. अखिल भारतीय बंजारा परिषद, त्यामध्ये हे जे समोरचं प्रोजेक्टर आहेत त्याचा स्क्रीन आहे हळूहळू आता खाली आली आणि त्याच्यावर पुन्हा बंजारा भाषेतील गीत आपण ऐकू शकतो. बसायची अत्यंत सुंदर व्यवस्था.
वर जर पाहिलं तर अत्याधुनिक, जे सगळ्यात अत्याधुनिक गोष्टी आहेत त्या अनुभवायच्या असतील तर या बंजारा विरासतमध्ये यायचं. हे रामराव बापूची लेटेस्ट, म्हणजे सध्या रामराव बापू नाहीत, बाबूसिंग महाराज आहेत सध्या. हे संजय राठोड आणि रामराव बापू, रामराव महाराज हे सुद्धा एक अत्यंत त्याला कुठलं तरी एक वेगळ्या प्रकारचा त्याला शब्द आहे जे मला आठवत नाही. आणि इथे सुद्धा रामराव महाराजांनी त्यांचा दिखावा आपल्याला इथे संत सेवालाल महाराज. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर इतरांना पाठवा, व्हिडिओला लाईक करा, चॅनल केलं नसेल तर सबस्क्राईब करा. लवकरच पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये भेटू.
मित्रांनो, आम्ही इथे बंजारा विरासत इथे आलेले आहोत. एवढं सुंदर आहे की भारतामध्ये एकही ठिकाण म्हणजे तंत्रज्ञान, इंजिनियर आणि जे कलाकार आहेत, जे सध्याचे जे इथे तयार केलेल्या मूर्त्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्याचा अद्भुत नमुना अव अवघ्या भारतामध्ये सुद्धा नसेल एवढं सुंदर ठिकाण आपल्याला इथे पोहरादेवीला अनुभवायला मिळते. परंतु या कंपनीला, गव्हर्नमेंटला आम्ही एक फीडबॅक देत आहे की यांच्याकडे जे हेडफोन देत आहेत, संपूर्ण इतिहास ऐकायचा फिरता फिरता सगळ्या गॅलरीमध्ये, तर तो इतिहास ऐकण्यासाठी हेडफोन्स हे चौदाच्या खाली देत नाही. आम्ही त्यांना याद्वारे एक रिक्वेस्ट करणार आहे, हा फीडबॅक फॉर्मसुद्धा या सरांकडून घेतलेला आहे की तुम्ही चौदाच्या खाली सुद्धा हेडफोन्स द्या. त्यानंतर संजय राठोड साहेबांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहे यामार्फत की आपण चौदाच्या खालच्या मुलांना किमान पाच वर्षाच्या पुढे तुमचं नुकसान किती होते त्या हेडफोनचं ते बाजूला जाऊ द्या, संस्कृती जर समजायची असेल तर शालेय विद्यार्थ्यापासून, शालेय वयापासून समजली पाहिजे. यासाठी आम्ही हा रिस्पॉन्स नोंदवत आहोत इथे.